गौरीला साडी नेसवायचं स्टँड आहे, पण आपण काय केलेलं आहे, स्टँडला आपण परकर वगैरे कसं घालतो तसं मी स्टँडला ब्लाऊज पीस लावून घेतलेला आहे. आता आपण साडी कशी नेसवायची बघूया. ठीक आहे, ही साडी आहे, ही आपण साडी नेसवणार आहे. हा साडीचा नेसता पदर आहे, हा आपण सोडून देतोय आणि हा जो पदर आहे अंगावरचा ह्याची आपण प्लेटी घालतोय, पदरा पदर लावण्यासाठी प्लेटी घालतोय. पदराचा एक हातभर भाग आपण सोडून दिलेला आहे आणि इथून आपण निऱ्या घालणार आहोत. हा एवढा आपण सोडलेला आहे. आता आपण याला काय करूया, पिन लावून घेऊया. निऱ्यांना पिन लावून घेतले. आता आपण गौरीला गुजराती साडी नेसवते. गुजराती साडी नेसवताना आपल्या निऱ्या अशा असतात, गुजराती साडी नेसवताना या निऱ्या आपण अशा करायच्या. जेवढं आपल्याला उंची आहे आपल्या स्टँडची तेवढं ठेवून आपण बाकीचं आता आत घालवतोय. आता आपण पदर लावून घेतोय. मगाशी आपण पुढून घेतला ना, आता आपण हा असा घेतोय गुजरातीसाठी, मागून घेतो. हे बघ, हे असं मागे एक पिन लावून घेऊया आपण. अशा प्रकारे आपण हा असा पदर लावून घेतलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा छोटा पण करू शकता, जास्त मोठा वाटत असेल तर. आणि हवा म्हणजे जसं तुम्हाला हवा तसा तुम्ही थोडा पदर ठेवू शकता. इथं थोडंसं पिन लावली त्यामुळे हा पदर असा हलणार नाही. पिन मग चिकटपट्टी. आता आपण हिला थोडेसे दागिने घालून घेऊया. गुजराती साडी नेसवू शकतो. तुमच्याजवळ जे आहेत तुम्हाला आवडतात ते दागिने घालून अशी गौरी सजवू शकता.